आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय जवळील सन 1918 मध्ये विजय स्मारक उभारून आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने देशभरात हा दिवस साजरा केला जातो. महात्मा गांधींच्या स्मरणार्थ हुतात्मा दिना दिवसाच्या निमित्ताने देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात येत असते. परंतु शिंदखेडा येथील तहसील कार्यालय आवारामध्ये विजय स्मारक उभारले असून या स्मारकाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. सभोवतालचा परिसर अस्वच्छ आणि मुतारी म्हणून याचा वापर आजही होत आहे. आजच्या दिनाचे औचित्य साधत शिंदखेडा शहरात नेहमी चर्चेत असलेले सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांच्या गांधीगिरीच्या माध्यमातून अनेक समस्या, प्रश्न त्यांनी उजेडात आणले आहेत. त्यामध्ये अजून एक भर म्हणजे आज हुतात्मा दिनी शहीदांना आदरांजली म्हणून विजय स्मारक जवळ आजपर्यंत शासन प्रशासन यांची कुठलीही देखरेख आणि देखभाल नसल्याने साधे पुष्पहार, फुलं वाहण्याचा प्रकार देखील दिसून आलेला नाही. म्हणून अरुण देसले यांनी आपल्या गांधीगिरी पार्ट 8 मधून आज विजय स्मारक सभोवतालची जागा रोजंदारीने आणि स्वतः साफसफाई करून सदरचा विजय स्मारक स्वच्छ करून शहरातील ज्येष्ठ कार्यकर्ते पांडुरंग गुरव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी गांधीगिरी फेम अरुण देसले, सुनील बडगुजर, चंद्रकांत गोधवानी, कैलास मराठे, ॲडव्होकेट रितेश महिरे, प्रशांत मराठे, भूषण मराठे, गोलू देसले यांसह शहरातील सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. निदान शासन प्रशासनाने अशा दिवसाचे औचित्य साधत कमीत कमी त्या परिसराची साफसफाई होणे गरजेचं आहे. एक आठवण म्हणून विजय स्मारकाजवळ हा दिवस साजरा होणे ही अपेक्षित आहे. दुसऱ्या महायुद्धाचे विजयाचे प्रतीक म्हणून शहीद जवानांच्या प्रती हे भव्य असे विजय स्मारक सन 1918 साली येथील जुन्या तहसील कार्यालयाच्या आवारात उभारण्यात आले होते. साधारण 6 बाय 12 आणि 10 फूट उंच अखंड दगडात कोरीव असे स्मारक आहे. या स्मारकाला लागूनच शहराचे तलाठी कार्यालय आहे. जुन्या काळी येथे नियमित साफसफाई करून, पूजा करून दिवा लावला जात असे. परंतु कालांतराने धावपळीच्या या आधुनिक युगात सर्व सुख सुविधायुक्त असलेल्या भव्य कार्यालय आणि व्यापारी संकुलनाच्या युद्धात या दुसऱ्या महायुद्धाच्या विजय स्मारकाची आठवण पडली असावी. या स्मारकाचे सुशोभीकरण करण्याची मागणी नागरिकांकडून देखील जोर धरू लागली आहे. याकडे प्रशासन, शासन किती गांभीर्याने लक्ष घालते हा चर्चेचा विषय बनला आहे. एकंदरीतच गांधीगिरी फेम अरुण देसले हे नेहमीच नवनवीन प्रश्न हाती घेऊन अशा समस्यांना उजेडात आणण्याचं काम करीत असल्याने शहरातून त्यांचे कौतुक केलं जात आहे.
1918 साली दुसरे महायुद्ध झाले, ते आपल्या देशातील जवान जे शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ 1918 साली विजय स्मारक बनवले गेले, तेही तहसील कचेरीच्या आवारात. आजपर्यंत त्याच्यावर प्रशासनाने, शासनाने दुर्लक्ष केलं. याची हाईट खूप उंच होती, आम्ही लहानपणी पाहिलं आहे. याचा इतिहास, आमचा जन्मच 1977 झाला आहे. फार जुना विषय आहे. इतिहासाला अजरामर ठेवण्याचे काम शासनाचे, प्रशासनाचे होते, परंतु याच्यावर आजपर्यंत दुर्लक्ष केलं. आज आम्ही सर्व गावकरी मिळून, आमचे गावातील नागरिकांनी मिळून आज शहीद दिनानिमित्त आणि महात्मा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही ह्या परिसराची साफसफाई करून त्याला पाण्याने स्वच्छ धुवून आज आम्ही आपल्या देशातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. आणि याच्या अशा या गोष्टी आहेत, याच्यावर शासनाने, मुख्यत्वे माननीय तहसीलदार साहेबांचं याच्यावर लक्ष असायला पाहिजे होतं, पण आजपर्यंत कोणत्याही तहसीलदारांनी किंवा शासनाने, प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही. हे मी लक्ष वेधण्यासाठी आणि शहीदांना स्मरण करण्यासाठी आजचा आम्ही हा उपक्रम राबवला. जय हिंद, वंदे मातरम.
मुख्य संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.